अटॉमिक ताकद असणारा भारत हा जगातला सातवा देश आहे. बऱ्याचदा बोलताना आपण यांचा अभिमानही बाळगतो, पण आपल्या देशात असं एक गाव आहे ज्या गावाला आपला देश ऑटोमिक ताकद असल्याची किंमत आजही चुकवावी लागते. मी बोलतोय झारखंडच्या पूर्व सिंगभूम जिल्ह्यातल्या Jadugoda या गावाबद्दल. हे छोटंसं गाव भारताच्या अणुशक्ती कार्यक्रमाचं एक महत्त्वाचं केंद्र आहे. पण या प्रोजेक्टमुळे या गावाचा विकास तर दूरच राहिला, पण एक वेगळी सिच्युएशन या गावात तयार झाली. आणि ती सिच्युएशन काय ही मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो. Jadugoda भोवती पंचवीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये uranium चे बरेच साठे, जसं की भाटीन, नरवापहार, तुरमडीह, बगजाता, मोहुलडीह भागात हे साठे आहेत. You C I एलच्या मते जादूगोड्याची खाण आणि तिथल्या खाणकामामुळे देशातल्या uranium खाण क्षमतेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली, पण स्थानिकांना तसं वाटत नाही, कारण uranium खाणकामाचा त्यांच्या आयुष्यावर आणि त्यांच्या जमिनीवर इतका परिणाम झालाय की आता त्यांचं नुकसान भरून निघणं शक्य नाहीये. जादूगोडामधल्या टेकड्यांमध्ये तलाव खोदण्यात आले, जिथे uranium खाणकामातनं निघणाऱ्या रेडिएशनचा कचरा टाकला जातो. या कचऱ्यामुळे जमिनीतलं पाणी आणि नद्या आणि सगळी जमीनच प्रदूषित झाली. पण यामुळे तिथल्या लोकांवर याचा कसा भयंकर परिणाम झाला ते पहा. uranium खाणकामातला रेडिओ ॲक्टिव्ह कचरा ज्या तलावांमध्ये साठवला जातो त्या तलावांचं मॅनेजमेंट व्यवस्थित केलं जात नाही आणि याचाच परिणाम म्हणून इथले रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स जमिनीतलं पाणी, नद्या आणि मातीमध्ये मिसळले गेले. यामुळे शेती आणि पिण्याच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या स्थानिकांच्या रोजीरोटीवर सगळ्यात आधी त्याचा परिणाम झाला. नद्यांमधले मासे आणि पिकांवरही हा रेडिएशनचा परिणाम दिसून आला, ज्यामुळे शेती आणि मासेमारी जवळपास बंद पडली. जादूगोडामधल्या uranium खाणीजवळ राहणाऱ्या लोकांवर केलेल्या अभ्यासानुसार रेडिएशनचा या लोकांवर खूपच वाईट परिणाम झालाय. Indian Doctors for Peace and डेव्हलपमेंटने एका रिपोर्टमध्ये रेडिएशनमुळे मुलांमध्ये जन्मजात अनुवांशिक आजार आहेत असं सांगितलं. जादूगोडाच्या खाणी आणि तलावाजवळ राहणाऱ्या लोकांमध्ये चार प्रकारच्या समस्या जास्त आढळतात. इथे जन्माला येणारं प्रत्येक तिसरं बाळ हे अपंग असतं. महिलांमध्ये वंध्यत्व, मुलांमध्ये जन्मजात अपंगत्व आणि अशा मुलांमध्ये उच्च मृत्यूदर हे प्रॉब्लेम्स तर आहेतच, पण जादूगोडामध्ये मोठ्या प्रमाणात कॅन्सरचे पेशंट दिसून आलेत. एवढंच नाही तर आकडेवारीनुसार जादूगोडाच्या लोकसंख्येचं सरासरी वय हे झारखंडच्या सरासरी वयापेक्षा खूपच कमी असल्याचं दिसून आलं. झारखंडमधल्या लोकांचं वय सरासरी बासष्ट वर्ष, तर जादूगोडामध्ये दोन तृतीयांश लोक हे बासष्ट वर्षांच्या आधीच मरतात. जादूगोडामध्ये ज्या प्रकारच्या समस्या दिसून येतात त्या ऑस्ट्रेलिया आणि कॅनडाच्या uranium खाणीजवळही सेम दिसून आल्यात. इथल्या स्थानिक महिलांमध्ये रेडिएशनमुळे गर्भपात, रक्तस्राव, हिस्टेरेक्टॉमी म्हणजे गर्भाशय काढावं लागण्याचं प्रमाण खूप वाढलंय. सगळ्यात भयानक म्हणजे इथल्या जवळपास पन्नास टक्के महिला प्रजनन समस्यांमुळे आई होऊ शकत नाही. इथल्या मुलांमध्ये जन्मजात विकृती, नवजात मुलांमध्ये शारीरिक आणि मानसिक अपंगत्वाचं प्रमाण इतकं जास्त आहे की यामुळे अनेक कुटुंबांवर मानसिक आणि आर्थिक ताण आलाय. रेडिओ ॲक्टिव्ह धूळ आणि दूषित पाण्यामुळे इथे जवळपास प्रत्येकालाच श्वसनाचे आणि त्वचेचे आजार आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत. इथल्या रेडिएशनमुळे या लोकांचं आयुष्य नरक झालंय. जादूगोडाची ही भयानक गोष्ट सुरू झाली ती एकोणवीसशे सदुसष्ट पासून. एकोणवीसशे सदुसष्ट मध्ये uranium corporation of India limited म्हणजे you C I L ने येथे भारतातली सगळ्यात पहिली uranium ची खाण सुरू केली.
देशाच्या अणुऊर्जा आणि संरक्षण कार्यक्रमांसाठी युरेनियमचा पुरवठा करणाऱ्या या खाणीनं Jadugoda आणि त्याच्या आसपासच्या गावांना भारताच्या नकाशावर जागा मिळवून दिली. खाणीच्या सुरुवातीच्या काळात Jadugoda स्थानिकांना रोजगार आणि आर्थिक मदत पुरवेल अशी आशा होती. इथल्या आदिवासी लोकांना, म्हणजे जे मुख्यतः शेती आणि जंगलावर डिपेंड होते, त्यांना खाणकामामुळे गावाचा विकास होईल असं वाटलं होतं. You C I एलने खाणकामाला सुरुवात केली तेव्हा काही स्थानिकांना नोकऱ्याही मिळाल्या, पण त्या बहुतेक स्किल बेस्ड नव्हत्या आणि खूप धोकादायक होत्या. पण या खाणीतून निघणाऱ्या युरेनियमचा उपयोग देशाच्या अणुऊर्जा प्रकल्पांसाठी होत होता. यामुळे Jadugoda भारताच्या अणुशक्तीचा आधार बनला. पण याचा विपरीत परिणाम लवकरच तिथल्या जीवसृष्टीवर व्हायला लागला. आता प्रश्न असा आहे की यावर कोणी आजपर्यंत आवाज का नाही उठवला? तर Jadugoda आणि आसपासच्या गावातील रहिवासी आणि कार्यकर्ते गेल्या काही दशकांपासून you C I L विरोधात आंदोलन करत असतात, पण you C I L कडून कायमच त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. Jadugoda आणि आसपासच्या गावांमधली परिस्थिती आजही तशीच आहे. इथलं खाणकाम अजूनही सुरू आहे आणि स्थानिकांचं आंदोलनही कायम आहे. पर्यावरणाचं प्रदूषण आणि आरोग्याच्या समस्यांमुळे गावकरी आजही त्रस्त आहेत आणि शासनाचा हा प्रोजेक्ट इथल्या लोकांसाठी मोठा शाप ठरला. जादूगोडाचा प्रोजेक्ट हा शासनासाठी महत्वाकांक्षी आहे, त्यामुळे इथल्या स्थानिकांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जातो. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे ही समस्या अजून किती दिवस कायम राहणार याचा कुणालाही अंदाज नाहीये. यामुळे सगळीकडूनच Jadugoda दुर्लक्षित होत आहे. जादूगोडाच्या या समस्येवर तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.